मुंबईसह अनेक राज्यांमध्ये हनी ट्रॅप रॅकेटचा सुळसुळाट, धनाढ्य व्यक्ती ठरत आहेत बळी. मुंबईसह देशभरातील अनेक मोठ्या शहरांमध्ये हनी ट्रॅप रॅकेट सक्रिय झाले असून श्रीमंत आणि उच्चभ्रू व्यक्तींना यामध्ये अडकवून त्यांच्याकडून कोट्यवधी रुपयांची लूट केली जात आहे. या प्रकरणामध्ये अनेक धनाढ्य व्यावसायिक, राजकीय नेते आणि उच्च पदस्थ अधिकारी बळी पडल्याचे समोर आले आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर NGTV Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. या रॅकेटमध्ये आकर्षक तरुणी किंवा social media प्रोफाईलद्वारे मित्रत्वाचे नाते जोडले जाते. विश्वास संपादन केल्यानंतर गोपनीय बैठकांचे आयोजन केले जाते, जिथे गुप्त कॅमेऱ्यांनी व्हिडिओ रेकॉर्डिंग केले जाते. नंतर या व्हिडिओचा वापर करून ब्लॅकमेलिंग आणि खंडणी उकळली जाते. महाराष्ट्रासह दिल्ली, मध्य प्रदेश, राजस्थान आणि उत्तर प्रदेशामध्ये असे अनेक हनी ट्रॅप प्रकरणे समोर आली आहेत. मुंबईत काही प्रसिद्ध उद्योगपती आणि बिल्डर यांना अशाच जाळ्यात अडकवून मोठ्या रकमांची मागणी केल्याची माहिती मिळत आहे. mumbai गुन्हे शाखेने या संदर्भात काही संशयितांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश होण्याची दाट शक्यता आहे. Cyber crime युनिट आणि स्थानिक police दल यांनी संयुक्त तपास सुरू केला आहे. या हनी ट्रॅपच्या जाळ्यामध्ये अडकू नये म्हणून लोकांना सतर्क करण्यासाठी mumbai पोलिसांकडून काही टिप्स देखील देण्यात आलेल्या आहेत. चला तर जाणून घेऊया काय आहेत त्या टिप्स. social media वर अनोळखी व्यक्तींशी संभाषण करताना सतर्क राहावे. कोणत्याही संशयास्पद व्यक्तीसोबत एकांतात भेटू नका. जर कोणाकडून ब्लॅकमेलिंग होत असेल तर त्वरित पोलिसांशी संपर्क साधा. हनी ट्रॅप हे गुन्हेगारी टोळ्यांचे नवे हत्यार बनले असून यामध्ये अनेक निष्पाप आणि प्रतिष्ठित व्यक्ती अडकत आहेत. त्यामुळे नागरिकांनी अधिक सावध राहण्याची गरज आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.